नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पहा, एक खूप आनंदाची गोष्ट आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते आता जमा होत आहेत, जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे जे पहा, इथं तुम्हाला प्रूफसुद्धा मी दाखवणार आहे, कुठल्या बँकेचं आहे ते सुद्धा दाखवणार आहे. पहा, जे उरलेल्या महिलाचे ज्यांचे आलेले नाही ते तुम्ही चेक करा तुमच्या अकाउंटला. तुम्ही बँकेत भेट देऊ शकता किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा चेक करू शकता तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत किंवा नाही. तर एकत्र 2 महिन्याचे इथं पैसे जमा झालेले आहेत डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये. तर ते म्हणजे पोस्टाचं खातं होतं, त्याच्यामध्ये अकाउंटमध्ये जमा झालेलं आहे. तर 3000 एवढे एकत्र 9 तारखेला म्हणजे कालच जमा झालेले आहे. आणि आज दीडच्या दरम्यान इथं मॅसेज आलेला आहे की तुमचं अकाउंटमध्ये बॅलन्स जमा झालेला आहे. तर हे खूप चांगली गोष्ट आहे, सर्वांनी इथं नक्की पहा. हे पहा, हा मेसेज आज दुपारी 1:29 आलेला आहे. पहा, इथं डिटेलमध्ये दिलेला आहे, अकाउंट नंबरसुद्धा दिलेला आहे, तारीखसुद्धा दिलेली आहे आणि रुपीज 3053 जे पैसे होते ते अगोदरचेच होते. 53 रुपये पॉईंट 80 पैसे हे अगोदरचेच होते, पण इथे 3000 जमा झालेले आहेत. आणि IPPB mobile banking app असं दिलेलं आहे. हे जे IPB bank आहे ही पोस्टाचं आपलं खातं आहे, त्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. तुम्ही काळजी करू नका, खूप चांगली गोष्ट आहे. ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये, कारण हे जे पैसे आहेत तुमच्या आधारनुसार जमा होणार आहे. तुमचं आधार सीलिंग कोणत्या बँकेत आहे ते डिपेंड करतं. तुमच्याकडे अकाउंट नसेल तर तुम्ही या बँकेचं, या पोस्टाचं खात्याचं बँक तुम्ही अकाउंट काढू शकता. तर त्याला काही जास्त लागत नाही, सहज तुमचं आधार कार्डवर ते तुमचं ओपन होऊन जातं. तर इथं तुम्हाला तुमचं पोस्टाचं खातं काढून घ्या, लगेच तुमचे पैसे जमा होईल. काही काळजी करायची गरज नाही आहे, कारण हे पैसे तुमच्या आधार जिथं लिंक आहे तिथंच तुमचे पैसे जाणार आहेत. तर हे होती आजची माहिती. तुम्ही तुमचे पैसे चेक करू शकता आले किंवा नाही तुमच्या अकाउंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.